इयत्ता नववी मराठी, पाठ चौथा, नात्यांची घट्ट वीण या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. अ. नात्यांच्या विणीसाठी योजलेली विशेषणे. उत्तर: नाजूक, भक्कम, मुलायम, धारदार. आ. नात्याच्या विणीची पाठातील वैशिष्ट्ये. पहिला आहे नकळत विणली जाणारी. 2. प्रत्येक नात्याने मजबूत होत जाणारी. 3. जवळीक साधणारी. 4. कधी स्वकीय तर कधी परकीय होणारी. प्रश्न दुसरा आहे, नातं या अमूर्त संकल्पनेतून व्यक्त होणाऱ्या विविध भावना लिहा. उत्तर: नात्यांमध्ये प्रेम, आपुलकी, काळजी, आदर अशा अनेक भावना असतात. ही नाती फक्त माणसांशीच नाहीत तर घर, झाडे, प्राणी यांच्याशीही जोडलेली असतात. नात्यांमध्ये आनंद, दुःख, कौतुक, राग असे विविध अनुभव येतात. ती आपल्याला आधार देतात आणि योग्य मार्ग दाखवतात. प्रत्येक नात्याची स्वतःची अशी एक वेगळी भावना असते. जिथे लोक काही निर्जीव वस्तूंमध्ये नाते शोधतात, तर काही वेळा त्यांना सजीव व्यक्तींमध्येही भावना कमी वाटतात. प्रश्न तिसरा, खालील वाक्यांसाठी समान आशयाच्या ओळी पाठातून शोधून लिहा. अ. पारितोषिक आणि शिक्षा या तंत्राचा उपयोग आई मुलाला घडवताना करते. उत्तर: असे घडवताना कधी कुंचल्याचा हळुवारपणे रंग रेखत तर कधी छन्नीचे कठोरपणे घाव घालत तिचे काम चालूच असते. आ. जीवनाच्या प्रवासात वडिलांचे मार्गदर्शन घेतले जाते. उत्तर: मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्हं हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो. चौथा प्रश्न आहे, वर्गीकरण करा. आपल्याला काही शब्द दिले आहेत, दोन गटात त्याचं वर्गीकरण करायचं आहे. जन्माने प्राप्त नाते आणि सानिध्याने प्राप्त नाती. एक, जन्माने प्राप्त नाती, त्यामध्ये आई, वडील, आजी, भाऊ आणि बहीण. सानिध्याने प्राप्त नाती गुरु, मित्र, मैत्रीण, हितचिंतक आणि शेजारी. पाचवा प्रश्न आहे, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट करा. तारुण्यातील नात्याचा प्रवास आणि वार्धक्यातील नात्याचा प्रवास. तारुण्यात अहंगंड, मान अपमान, प्रतिष्ठा वगैरे साऱ्या बाह्य भावना विकारांनी मन व्यापलेले असते. वार्धक्यात बाह्य भावना विकारांचे बाह्य आवरण गळून पडते आणि मन निखळ निकोप बनून जाते. प्रश्न सहावा, स्वमत. त्यामधला अ. माणसाच्या जडणघडणीत असलेलं नात्याचं महत्त्व सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर: लहानपणी स्वतःची काळजी घेणे कठीण असते. तेव्हा आई वडील आणि आजी आजोबा मदत करतात. त्यामुळे बालपणापासूनच नाती खूप महत्त्वाची ठरतात. मोठे झाल्यावरही अनेक कामे करावी लागतात, ज्यात मित्र, शेजारी आणि नातेवाईक उपयोगी पडतात. वृद्धापकाळात माणूस कमकुवत होतो, तेव्हा तरुण मुले काळजी घेतात. अशा प्रकारे जीवन जगण्यासाठी आणि समाज टिकून राहण्यासाठी वेगवेगळ्या टप्प्यांवर नाती खूप मदत करतात.
आ. तुमच्या सर्वात जवळच्या मित्राचे, मैत्रिणीचे नाव काय? मैत्रीचं नातं तुम्ही कसे निभावता? सविस्तर लिहा. उत्तर, नीला माझी खूप जवळची मैत्रीण आहे. आम्ही लहानपणापासून एकत्र आहोत आणि एकाच वर्गात शिकतो. दररोज शाळेत भेटतो आणि खूप गप्पा मारतो. नीलाला काही अडचणी आल्यास मी तिला मदत करते. मला तिच्यासोबत वेळ घालवायला खूप आवडते. ती आजारी असताना मी तिला शाळेचे धडे वाचून दाखवले आणि तिचा अभ्यास पूर्ण करायला मदत केली.